नववर्षाच्या पूर्वसंध्येला नागपूर पोलिसांनी नागरिकांना दिलासा देणारी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गिट्टीखदान पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेले तब्बल 65 मोबाईल फोन शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. या मोबाईल्सची एकूण किंमत 12,33,500 रुपये इतकी आहे. ही कामगिरी पोलिसांच्या कार्यक्षमतेचा आणि नागरिकांच्या विश्वासाचा उत्तम नमुना ठरत आहे. गिट्टीखदान पोलीस स्टेशन हद्दीतून हरवलेल्या मोबाईल फोनबाबत नागरिकांनी दाखल केलेल्या तक्रारींच्या आधारे पोलीस ठाण्याच्या पथकाने तांत्रिक तपास व गोपनीय माहितीच्या आधारे शोध मोहीम राबवली आहे. या मोहिमेत नामांकित कंपन्यांचे एकूण 65 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. हे मोबाईल बालाघाट, नागपूर, रिवा, पश्चिम बंगालमधील मालदा, सावनेर, कामठी, गोंदिया, झारखंड, आदिलाबाद या विविध ठिकाणाहून शोधून काढण्यात आले. हे मोबाईल बाजारपेठ, प्रवासादरम्यान व गर्दीच्या ठिकाणी हरवले होते. नववर्षाच्या पूर्वसंध्येला सर्व 65 मोबाईल त्यांच्या मूळ मालकांच्या ताब्यात अधिकृतपणे परत करण्यात आले. ही संपूर्ण कारवाई पोलीस उपायुक्त नित्यानंद झा, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. हरवलेला मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी गिट्टीखदान पोलिसांचे मनापासून आभार मानले आहेत.
पोलीस स्टेशन गिट्टीखदान येथे पाठीमागील एक दीड महिन्यामध्ये 62 मोबाईल जे हरवलेले होते, गहाळ झाले होते, ते मोबाईल शोधले होते आम्ही. आणि नवीन वर्षाच्या याच्यामध्ये लोकांना एक पोलीस डिपार्टमेंटतर्फे एक बक्षीस द्यायचं किंवा गिफ्ट द्यायचं आणि लोकांची जी अटॅचमेंट असते त्यांना त्यामध्ये सदरचे जे मोबाईल देऊन आम्ही त्यांची जी अटॅचमेंट आहे आणि त्यांना जे एक प्रकारचं गिफ्ट जे आहे ते पोलीस डिपार्टमेंटकडून देण्यात आलेलं आहे. यामध्ये नागरिकांना त्यांचे मोबाईल नववर्षाच्या सुरुवातीलाच मिळाले. नागरिकांमध्ये ज्यांचे मोबाईल चोरीला गेले होते किंवा गहाळ झाले त्यांना अत्यानंद झालेला आहे. तसेच यामध्ये टोटल 62 मोबाईल देण्यात आलेले होते. यामध्ये टोटल 1,18,000, 1,18,000 नाही, 11,08,000, 11,83,500 असा मुद्देमाल टोटल होता. आणि यामधले हे जे मोबाईल आहेत आपण उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल तसेच तामिळनाडू आणि महाराष्ट्राच्या विविध भागातून हे सदरचे मोबाईलचे ते हस्तगत करण्यात आलेले आहे. सदरची जी मोहीम आहे ती मान्य पोलीस आयुक्त सर तसेच joint CP sir, north region sir, DCP sir, ACP Sadar sir आणि आमच्या पोलीस स्टेशनचे मुख्यत्वे करून हेड कॉन्स्टेबल शाहू आणि हेड कॉन्स्टेबल गैबी नागरे ह्या दोघांनी यामध्ये अथक परिश्रम केलेले आहेत आणि त्यांनी सदरचे जे मोबाईल आहेत ते हस्तगत करून मूळ मालकांना ताब्यात दिलेले आहेत.
नागपूर पोलिसांची ही कामगिरी केवळ तपासातील यश नाही, तर सामान्य नागरिकांचा हरवलेला विश्वास परत मिळवण्याचे उदाहरण आहे. नववर्षाच्या सुरुवातीलाच पोलिसांनी दिलेला हा दिलासा निश्चितच कौतुकास्पद आहे.